जन्म मानवाचा मिळाल्यानंतर काही गोष्टीचा विचार करणं फार महत्वाचं, अत्यंत आवश्यक आहे. काय विचार करायला पाहिजे बाबा? साधू संतांनी सांगितलं, विचार एकच करायचा आहे. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. जन्म मनुष्याचा मिळाला आणि या जन्मामध्ये दोन गोष्टीचा महाराज खऱ्या अर्थाने विचार करायचा आहे. एक सार काय आहे आणि दुसरं असार काय आहे. कारण विचार करून जीवन जगणं फार महत्वाचं आहे. मूलभूत गरजा माणसाच्या तीन आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. हे तर सोप्या झालेल्या आहेत, पण खऱ्या अर्थाने जीवन जगत असताना त्या तीन गोष्टीला फार महत्व आहे. एक आचार, दुसरं विचार आणि तिसरा उच्चार. मनुष्याच्या जीवनामध्ये माणसाचं आचरण चांगलं असलं पाहिजे बाबा. जगत असताना सुंदर जीवन, संस्कृती, संस्कारयुक्त जीवन माणसाचं असलं पाहिजे बरं. दुसरं, माणसाचा उच्चार चांगला असला पाहिजे. बोलणं माणसाचं महाराज सात्विक असलं पाहिजे. नाही तर तरबूज जैसे काटते वैसा नतीजा पाओगे, आगे कदम धरना नहीं बस मौत के मुंह जाओगे. टरबुजावर सुरी ठेवावी असे शब्द माणसं हृदयावर महाराज ठेवत असतात. बोलण्यात गोड गोड आवश्यक आहे. आचार, उच्चार आणि तिसरा शब्द आहे विचार. माणसाचे विचार चांगले असणं फार महत्वाचा विषय आहे. ह्या तीन माणसाच्या खऱ्या अर्थाने जीवन जगण्याच्या मूलभूत गरजाच आहे. खरं गोड चिंतन आहे, थोडस लक्षात घ्या. विचार काय करायचा बाबा? क्षणोक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. मनुष्य जन्म प्राप्त झाला आणि हा जो भवसागर आहे तरुण जायचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हे विचार करण्याकरताच हा पेंडॉल हा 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 नियोजन आहे. ज्याचा विचार या ठिकाणी केला जातो, ज्या विचाराची चर्चा ज्या दरबारामध्ये होते त्याला महाराज भागवत दरबार म्हणतात. त्या विचाराची चर्चा गेली चार दिवसापासून आपण श्रवण करतोय. विचार चांगले असणं फार महत्वाचं आहे. सार काय आहे आणि असार काय आहे? भगवंताचं नामचिंतन सार आहे आणि असार काय बाबा? बाकी जे डोळ्याने दिसत आहे ते सगळं असार आहे.
सार असणाऱ्या भगवान परमात्म्याचा विचार करून आपल्याला हे जे भवसागर आहे ते तरून जाणं फार महत्वाचं आहे बरं का. मनुष्य जन्म मिळाला इथपर्यंत ठीक आहे, विचार करून महाराज, कारण तो मनुष्य जन्म कुठे मिळाला? त्या देशामध्ये जन्माला आलो जो देश अनेक शूरवीरांच्या रक्ताने महाराज पवित्र पावन झालेला जो देश आहे, त्या देशामध्ये आपला जन्म झालेला आहे. भरत खंडे नरदेह प्राप्ती, हे तो परम भाग्याची संपत्ती. मनुष्य जन्म मिळाला आणि तो भारत देशामध्ये मिळाला. काय या भारताचं विशेषण महाराज, काय विशेषत्व या देशाला? चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है. जिथे कर्मानं भाग्य बदलण्याची ताकद आहे त्या देशात आपण जन्माला आलो. भारत देशाचं वर्णन करत असताना साधू संतांनी सांगितलेलं आहे, एक काळ होता की या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता बाबा. झाडावर बसलेला प्रत्येक पक्षी हा सोन्याचा होता. या देशाचं वर्णन करत असताना या कवीने मोठं गोड वर्णन केलंय. साधू संतांनी या देशाचं वर्णन केलं. किती महाराज या भारत देशाला महत्व आहे. चला या शब्दामध्ये वर्णित केलं. कवीने गोड शब्द महाराज रेखाटले, ते शब्द आपण ऐकूया, किती गोड शब्द आहे.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. भारत देशाचं वर्णन आहे. मनुष्य जन्म भारत देशामध्ये मिळाला, भाग्यवान आपण सगळे मंडळी आहोत. आणि तो जन्म मिळाल्यानंतर त्याचं सार्थक करण्याच्या हेतूने भगवंताच्या दरबारामध्ये येऊन भगवंताच्या स्वरूपाचं चिंतन करण्याचा योग आपल्या जीवनामध्ये आहे. कारण या देशामध्ये भगवान रामचंद्र प्रभू तर भगवान महाराज श्रीकृष्णचंद्र परमात्म्याने अवतार धारण केलेले आहे. म्हणून या देशाला महत्व आहे, म्हणून त्या देशाचं महत्व सुरुवातीला, कारण भारताला माता म्हणून संबोधलेलं आहे. माता ही शब्द कोण्याच देशाला लागत नाही, विशेषणच विशेष आहे. संस्कार संस्कृती प्रधान आपला देश आहे. त्याच्याही पेक्षा महाराष्ट्र ही महाराज साधू संतांच्या पादस्पर्शाने पावन झालेली भूमी महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये आपण वास्तव्याला आहे. त्याहीपेक्षा तुम्ही गावकरी मंडळी भाग्यवान आहात. संत पिरसाई बाबाच्या दरबारामध्ये भगवंताचं चिंतन श्रवण करताय. पिरसाई बाबा महाराज कोणाच्या झोळीला रिकाम न जाऊन देणारा बाबा आहे का? संतावर ज्यांचा विश्वास आहे ना सज्जन हो, त्याच्या जीवनामध्ये भगवंत कृपा करत असतो. ज्यांचा संतावर विश्वास नाही त्याला देव स्वप्नात सुद्धा दर्शन देत नाही, लक्षात ठेवा. संत हे भगवंताकडे जाण्याकरता महाराज आपल्याला आपलेसे करणं गरजेचं आहे. सांगू तुम्हाला, एखाद्या वेळेला वेगळ्या विचारात वडील असतात, ऐका बरं, मुलगा फीला पैसे मागतो, वडील रागावतात, का रे उठला सुटला फीला पैसे द्या, जा नाही देणार. मुलगा रडकुंडीला येतो, तेव्हा त्याची आई त्याची समजूत घालते, बाळा तुझ्या बाबांना जेवण करून बाहेर जाऊ दे, मी देते तुला पैसे. वडील जेवण करून बाहेर गेल्यानंतर मुलगा आईजवळ येतो आणि आईला म्हणतो, आई तू पैसे देतो म्हणाली होतीस ना ग, मग दे ना आता. आईच्या समोर पैशाची जो मागणी करतोय तेव्हा आईला अडचण निर्माण होते. मी तर याला पैसे देतो म्हणाली होती, पण पैसे तर माझ्याकडे नाही. मग आईच्या एक गोष्ट लक्षात येते, माझे मालक जेवण करून जरी बाहेर गेले असले तरी सुद्धा यांच्या अंगातला कोट मात्र अजूनपर्यंत खुंटीला टांगलेला आहे. मग आईच्या लक्षात हा विषय आल्यानंतर महाराज आई काय करते, त्या कोटमधले पैसे मुलाजवळ महाराज आई त्या कोटमधले पैसे काढून मुलाजवळ देते. डोळ्यासमोर चित्र आणा, कोट बापाचा, हात आईचा. बापाच्या कोटमधले पैसे जवळ जसे मुलाजवळ येण्याकरता मध्ये आईची हाताची गरज आहे, तसं या सामान्य जीवावर कृपा त्या परमेश्वराची होण्याकरता मध्ये संतांची गरज आहे. आणि आपण भाग्यवान आहोत, संतांचा दरबार ऑलरेडी आपल्याला महाराज प्राप्त झालेला आहे. त्या संतांच्या दरबारामध्ये बसून चिंतन श्रवण करत किती भाग्यवान आहोत. कारण हे जे संत असतात हे जीवाच्या कल्याणाकरता महाराज रात्रंदिवस विचार करत असतात. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जडजीव. आमचाही उद्धार करावा, जडजीवांचा उद्धार तर करता येतच, मग आपण सुद्धा प्रार्थना करूया. चला त्या पीरसाई महाराजांच्या महाराज चरणावरती आम्ही तुझ्या दरबारात बसून भगवंताचं चिंतन करतोय, आमचं साध्य आम्हाला प्राप्त झालं पाहिजे, म्हणून पीरसाई बाबांच्या चरणावरती महाराज प्रार्थना करूया.
भर दे झोली, भर दे झोली मेरे पिरसाई बाबा, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दे झोली मेरे बाबा, भर दे झोली पिरसाई बाबा, भर दे झोली मेरे पिरसाई बाबा, लौट कर मैं ना जाऊंगा खाली।
लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी पीर साईं बाबा, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। जब जमाने से मैं हारा, फिर साईं बाबा तूने दिया सहारा, फिर साई बाबा तूने दिया सहारा। जब जमाने से मैं जब भी हारा, फिर साईं बाबा तूने दिया सहारा, फिर साई बाबा तूने दिया सहारा। या नबी कुछ तो, या नबी कुछ तो बाबा, या नबी कुछ तो मेरे बाबा, दर से खाली ना जाए सवाली, भर दो झोली मेरी फिर साईं बाबा, भर दो झोली मेरी फिर साई बाबा, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दो झोली मेरे बाबा, भर दो झोली फिर साईं बाबा, भर दो झोली मेरे फिर साईं बाबा, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दो झोली मेरे बाबा, भर दो झोली फिर साईं बाबा, भर दो झोली मेरे फिर साईं बाबा, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, लौट कर मैं ना जाऊंगा खाली।
वा, प्रत्येकाच्या झोळीमध्ये प्रत्येकाचं साध्य भगवान पिरसाई महाराज आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून देणारा आहे. या विश्वासाने आपण चिंतन श्रवण करतोय. साऊंड सेट नाही झाला, आवाज डायरेक्ट आवाज खाऊन राहिला, आवाजाला त्रास होतोय. दुरून लांबून असा येत नाही ना आवाज, असा रिटर्न रपकन आला कानावर आवाज. सकाळ सारखा करा ना.
भगवान परमात्मा ज्या देशामध्ये अवतारित होतो त्या देशाचं वर्णन शुकदेवजी राजा परीक्षितजीला सांगत आहे. शुकदेवजी म्हणतायत, राजा, अष्टमीला भगवंताचा जन्म आहे, नवमीला नंदबाबाच्या वाड्यामध्ये जन्मोत्सव साजरा झाला. नंदस्वात्मज उत्पन्ने जाताल्लादो महामनः आहूय विप्राण वेदज्ञान स्नातः सुचिलंकृतः. गोकुळामध्ये महाराज जेव्हा सगळ्यांना कळालं, नंद घर आनंद भयो, नंदाच्या घरी आनंद जन्माला आलेला आहे. आता जिथे आनंदच जन्म घेतो बाबा, तिथे सुखाला आणि समृद्धीला पाहत असताना महाराज त्याचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात वाणीने करणं शक्य नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. करतात काय? गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. छंद लागला त्यांच्या मनाला आणि छंदाने मनाला मोहून घेतलं गोविंदाने. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. भगवंताचं ते स्वरूप आनंद देणार आहे. नवे नवे आनंद म्हणजे देव आहे. देव कोणता आहे? देव दिसण्याचा विषय नाही दादा, देव दिसतही नसतो आणि देवाला पाहण्याच्या भानगडीतही पडायचं नसतं बरं का. का देव दिसण्याचा विषय नाही, देव अनुभूतीचा विषय आहे बरं का. लोक म्हणतात मला दिसला होता, खोटं सांगतात. देव दिसत नसतो, देव फक्त अनुभवाला येत असतो बरं का. कोण्या ना कोण्या प्रकारे महाराज आपल्या जीवनामध्ये.